साठी थांबले. माझा वैयक्तिक एक अनुभव मी सांगते की हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होताना मला रक्ताची गरज होती, ती अर्ध्या तासात पुरवली गेली, अर्ध्या तासात पुरवली गेली. माझं आयुष्य बळकट केलं, माझा संसार सुखाचा आणि समाधानाचा केला. हे उपकार प्रत्येक माया बहिणीने लक्षात ठेवून सरळ हाताने मदत करणाऱ्या या देव माणसाला फक्त एका बोटाने मदत करा, फक्त एका बोटाने मदत करा. बोलायचं खूप आहे, शब्द कमी आहेत, कार्य अनमोल आहे. फक्त व्यक्ती लक्षात ठेवा,
सांबरे साहब तुम आगे बढ़ो.
फक्त व्यक्ती लक्षात ठेवा आणि आपण चालताना त्यांनी केलेले कार्य लक्षात ठेवा आणि ते मतदान करा. आपलं जीवन कृतार्थ होईल की आपला माणूस आपल्या पुढे उभा आहे. मंत्रालयात आपण टीव्हीवर अनेक बघतो, अजित पवार बघतो, शरद पवार बघतो, ते आपल्या जवळचे नाही. ही व्यक्ती आपल्या जवळची, आपल्या तालुक्यातली आहे, आपल्या गावातली आहे असं समजून मतदान करा आणि आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवा की खरंच आपला माणूस आपल्यासाठी उभा आहे. आपल्या पाटील समाजाला, आपल्या या वाडे तालुक्यातील पालघर जिल्ह्यातील समाजाला आधार नाही आहे, ही सत्य घटना आहे. आम्ही फिरतो गव्हर्नमेंट, पण वाडे तालुक्यात बस स्टँडवर तासन तास बाया उभा असतात. खंडेश्वरी नाक्यावर कोणाची नजर जात नाही. प्लीज आम्हाला एक बस स्टँड उभं करून द्या खंडेश्वरी नाक्यावर आणि अपघात टाळण्यासाठी एक सर्कल बांधून द्या. लहानसं का नाही, तिथे मराठी समाजाचा एक पुतळा उभा करा. ही एवढीच मागणी आहे, बाकी काही नाही.